नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर सगळ्या स्वामी भक्तांना एकच प्रश्न पडलेला आहे की उपवास कधी करायचा? दत्त जयंतीचा जो उपवास असतो तो उपवास कधी करायचा आहे? शनिवारी करायचा की रविवारी करायचा? बघा, पौर्णिमा सुरू होत आहे पाचच्या नंतर आणि दत्त महाराजांचा जन्म हा दुपारी बारा वाजता झालेला आहे. त्यामुळे पौर्णिमा लागलेली असूनसुद्धा ती पाचच्या नंतर लागणार आहे. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला सोडायचा आहे. त्यामुळे दत्त महाराजांचा जन्मदिवस रविवारी आपल्याला साजरा करायचा आहे आणि उपवासही रविवारीच धरायचा आहे. रविवारी आपण जो उपवास करणार आहे तो उपवास एकादशीप्रमाणे करायचा आहे. तो उपवास संध्याकाळी सोडायचा नाही. उपवास आपल्याला सोळा तारखेला म्हणजेच दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे. दिवसभर आपण फराळ करू शकतो आणि स्वामींनाही फराळाचाच नैवेद्य ठेवायचा आहे. त्यांचाही त्या दिवशी उपवास असतो असं म्हटलं जातं. तर त्यामुळे दत्त महाराजांनाही उपवासाचाच नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. दिवसभरात जो काही तुम्ही फराळ करणार आहे त्या फराळाचाच नैवेद्य तुम्ही दत्त महाराजांना, स्वामींना ठेवायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. पारायणाची सांगता करत असताना साडेदहाला आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर महानैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. महानैवेद्य दाखवल्यानंतर, आरती झाल्यानंतर महानैवेद्य दाखवायचा आहे. एखाद्या जोडप्याला किंवा सवाष्णींना बोलवून त्यांना जेवू घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. आपण जो काही घरामध्ये नैवेद्य स्वामींना ठेवलेला आहे त्याच नैवेद्यावर आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर सगळ्यांचा मनात हाच प्रश्न होता की उपवास कधी करायचा? पौर्णिमा तर शनिवार लागणार आहे, तर रविवारी उपवास कसा करायचा? तर शनिवारी पौर्णिमा लागत असली तरी ती बाराच्या नंतर लागलेली आहे, म्हणजे संध्याकाळी पाच वाजता ती लागत आहे आणि दत्त महाराजांचा जन्म हा बारा वाजता झालेला आहे. त्यामुळे तो जन्मदिवस रविवारी साजरा करायचा आहे आणि दत्त जयंतीनिमित्त उपवास त्याच दिवशी धरायचा आहे आपल्याला. दिवसभरात चहा, कॉफी, फळं वगैरे तुम्हाला जे काही खायचे आहे ते तुम्ही खाऊ शकता आणि तोच नैवेद्य महाराजांनाही तुम्हाला ठेवायचा आहे. भगर तुम्हाला खायची असेल, आता आपण पारायणाला बसलो आहे तर आपण एक धान्य घेतलेलं आहे, तर मला तर वाटतं की भगर शक्यतो कोणी खाऊ नये. फळावरच आणि दूध, कॉफी हेच आपण ज्यूस वगैरे करून प्यावं. दुसऱ्या दिवशी पारायणाची सांगता झाल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.